कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
लांजा राजापूर विधानसभेचे स्थानिक आमदार किरण उर्फ भैया सामंत, माजी आमदार सुभाष बने यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. उबाठाचे शहर प्रमुख नागेश कुरूप, संतोष लिंगायत, सचिन माजलकर, अशोक कानवजे, उमेश मांडवकर, अस्लम काझी, सुकांत दळवी आदींसह अनेक कार्यकर्त्यांनी शिंदे शिवसेनेत प्रवेश केला. लांजा तालुक्याचा विकास हा किरण सामंत यांच्या माध्यमातून होऊ शकतो, याच विश्वासाने आम्ही पक्षात प्रवेश केल्याचं नागेश कुरूप यांनी सांगितलं.
त्यांना मान मिळाला पाहिजे, सन्मान मिळाला पाहिजे, अशा प्रकारची त्यांची भूमिका असते. तो निश्चित स्वरूपात इथे मान सन्मान मिळेल. दिलेला शब्द भैयांच्या स्वभावाप्रमाणे भैया सामंत सांभाळतील असा मला विश्वास आहे की गेली नाही म्हटलं तरी तीस वर्षे भैया सामंत आणि सामंत कुटुंबियांना, सामंत साहेबांना, उदय सामंत यांना मी सगळ्या पर सुपरिचित आहे. मी त्यांना चांगल्या पद्धतीने ओळखतो, त्यांच्या कामाची धमक बघतो आहे. आणि जे आम्हाला अपेक्षित होतं, ज्या काळामध्ये रवींद्र माने मी होतो ह्या काळा मतदारसंघामध्ये, त्या काळाला काळात जो धूमधडाका कामांचा होता, कार्यकर्त्यांचा मॉब होता, तो पुन्हा आता दिसायला लागलेला आहे आणि पुन्हा एक चैतन्यमय वातावरण निर्माण झालेलं आहे आणि खऱ्या अर्थानं शिवसेना आता जाणवायला लागलेली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना नेमकं कुठे काम करतोय तेच कळत नव्हतं. आता तो गोंधळाचा संभ्रम निश्चित स्वरूपात निकाली.
आमच्या लांजा शहरातील आणखीन तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांच्या सहित आदरणीय लांजा राजापूरचे आमदार किरणजी सामंत यांच्या नेतृत्वाखाली आणि लांजा संगमेश्वरचे माजी आमदार आदरणीय सुभाषजी बने यांच्या मार्गदर्शनाखाली हा इथे प्रवेश केलेला आहे. आम्ही सर्वजण विकासाने विकासाचा दृष्टिकोन ठेवून आज ह्या पक्षात प्रवेश केलेला आहे आणि लांजा तालुक्यातील सर्व जनतेची आणि आम्हा आम्हा सर्व कार्यकर्त्यांची जी अपेक्षा आहे की किरण सामंत साहेब यांच्या माध्यमातून लांजाचा विकास होऊ शकतो, ही आम्हाला स्वतःला खात्री आहे आणि म्हणूनच आम्ही आज हा प्रवेश केलेला आहे. आणि भैया शेठ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आता जोराने काम करणार.